श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
राज्यकर्ते आणि आजवरच्या लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे बुलढाणा जिल्ह्याचा विकास खुंटला आहे. याला बुलढाणा मतदारसंघातील लाखो माता भगिनींना सुद्धा अपवाद नाही. यामुळे जिल्ह्याच्या सर्वकष विकासाबरोबरच महिलांचे आर्थिक सक्षमीकरण हेच आपले ध्येय असल्याचे आग्रही प्रतिपादन वन बुलढाणा मिशनचे संस्थापक तथा शाहू परिवाराचे अध्यक्ष संदीप शेळके यांनी केले आहे. खामगाव येथे शुक्रवारी पार पडलेल्या आणि उत्साही प्रतिसाद लाभलेल्या महिला मेळाव्यात संदीप बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी जिल्ह्यातील निष्क्रिय लोकप्रतिनिधींवर टीकेचा आसूड उगारतानाच सर्वसामान्य महिलांना सक्षम आणि स्वावलंबी करण्यासाठी नेमके काय करायला हवे आणि आपण काय करणार हे उलगडून सांगितले. सुवर्ण महोत्सवी वर्षातही जिल्ह्यातील महिलांचे शिक्षण, आरोग्य, रोजगार आदी अनेक प्रश्न कायम आहेत. समाजातील या महत्त्वाच्या घटकासाठी राजर्षी शाहू परिवाराने अनेक योजना राबवल्या. आजवरच्या काळात महिला बचत गटांच्या 40,000 महिलांना 150 कोटींचे कर्ज उपलब्ध करून दिलेत. या माध्यमातून अनेक उद्योजक महिला घडल्या आहेत. त्यांच्या मालाला आणि उत्पादनाला योग्य बाजारपेठ मिळवून देण्यासाठी आपण कॉमन फॅसिलिटी सेंटर सुरू केल्याचे त्यांनी सांगितले. महिला व्यवहाराबाबत पुरुषांच्या तुलनेत अधिक चोख असतात. त्यामुळे खासदार म्हणून निवडून दिल्यास महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणावर आपला भर राहणार असल्याचं ते म्हणाले. आणि जाहीरनामा, माता भगिनींच्या आशीर्वादाने आपण खासदार झालो तर महिलांसाठी आपण विविध योजना, उपक्रम राबवणार आहोत, असे संदीप दादा शेळके यांनी स्पष्ट केले. महिलांवरील वाढते अत्याचार लक्षात घेता आपण महिलांसाठी महिला सुरक्षा हेल्पलाईन कार्यान्वित करणार आहोत. त्यामुळे संकटातील महिलांना तात्काळ पोलिसांची मदत मिळेल. जिजाऊंच्या नावाने महिला बचत गटांसाठी ऑनलाईन बाजारपेठ उभारण्याचा आपला संकल्प आहे. माझ्या अनेक बहिणी, जिल्ह्यातील युवती बुद्धिवान असूनही उच्च शिक्षण, आवडीचे शिक्षण घेऊ शकत नाही. त्यामुळे सिंदखेड राजा येथे राजमाता जिजाऊ विद्यापीठ सुरू करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. याशिवाय MPSC, UPSC आणि अन्य स्पर्धा परीक्षा देण्यासाठी इच्छुक युवतींसाठी तालुक्याच्या ठिकाणी मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र उभारण्याचा मानस संदीप दादांनी यावेळी बोलून दाखविला. उच्च शिक्षण आणि नोकरीसाठी महानगरात गेलेल्या जिल्ह्यातील युवती आणि महिलांसाठी सुसज्ज हॉस्टेल उभारण्याचे आपले नियोजन आहे. महिलांच्या वैद्यकीय समस्यांच्या प्रश्न सोडवण्यासाठी महिन्यात गावोगावी जाईल असे आपले नियोजन राहणार आहे. याशिवाय विधवा, मजूर महिलांचे सर्वेक्षण करून त्यांना स्मार्ट कार्ड देण्यात येणार आहे. यातून त्यांना विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. यामुळे माता भगिनींनी आपल्या या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत पाठबळ देण्याचे आवाहन संदीप शेळके यांनी यावेळी केले.
मी वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून सातत्यानं महिला मेळावे जिल्हाभरात घेतो आहे. आम्ही आजपर्यंत 150 कोटी रुपयांचं वाटप जिल्ह्यातील 40,000 महिलांना केलेलं आहे. मला असं वाटतं की फक्त ज्या वेगवेगळ्या केंद्राच्या आणि राज्याच्या योजना आहेत, अनेक योजना चांगल्या आहेत, पण त्या खऱ्या अर्थानं महिलांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. फक्त आर्थिक सक्षमीकरण होणार नाही. मी ज्या भूमिका मांडल्या की महिला सुरक्षा हेल्पलाईन असली पाहिजे, या ठिकाणी महिलांसाठी स्मार्ट कार्ड दिलं पाहिजे आणि वेगवेगळ्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आमच्या माता भगिनींसाठी, माझ्या तरुण बहिणींसाठी मोफत असलं पाहिजे. मला वाटतं की सरकारनं फक्त अर्थसंकल्पात तरतुदी न करता ज्या खराच ग्रामीण भागातील महिलांना ज्या योजना चांगल्या पद्धतीनं राबवता येतील आणि त्यांच्या हिताच्या असतील ते काम केलं पाहिजे.